ग्रामपंचायत वयगाव म्हणजे उपक्रमशील वयगाव गावची एक उपक्रमशील ग्रामपंचायत. माझी वसुंधरा या शासनाच्या अभियानामध्ये सहभागाच्या पार्श्वभूमीवर आमच्या ग्रामपंचायत वयगाव आणि ग्रामस्थांच्या माध्यमातून गावामध्ये पर्यावरणपूरक सण साजरे करण्याचा ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. फटाक्यांमुळे होणारे ध्वनी प्रदूषण आणि वायू प्रदूषण आणि त्यांचा दुष्परिणाम लक्षात घेता दिवाळी सण साजरा करत असताना फटाक्यांची विक्री आणि वाजवण्यावर पूर्णपणे बंदी घालण्यात आली. शालेय विद्यार्थी आणि लहान मुलांमध्ये प्रबोधन करून त्यांच्यासाठी किल्ला स्पर्धांचे आयोजन आमच्या गावातील सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या गुरुदत्त कलाक्रीडा मंडळाच्या माध्यमातून करण्यात आले. अशा प्रकारे ग्रामस्थांसोबत विद्यार्थ्यांनीही यंदाची दिवाळी ही पर्यावरणपूरक साजरी केली आणि या उत्कृष्ट उपक्रमाला चांगल्या प्रकारे प्रतिसादही दिला.